आजी आजी ग, अजून आईला यायला किती वेळ आहे ग? छे, फार कंटाळा आला बुवा. ही आई कशाला नोकरी करते कुणास ठाऊक. तिला काहीच कसं वाटत नाही हे असं मला एकट्याला सोडून जायचं जायला. पण असं नुसतं कधी म्हटलं ना तरी लगेच म्हणते कशी, एकटं कुठेस, आजी आहे ना घरात. तरी बरं दुसऱ्या मुलांसारखं राहत दुसऱ्या मुलांसारखं पाळणा घरात राहत नाहीस. सगळे चोचले पुरवते आजी. घरात काय म्हणशील ते ताजं ताजं करून खायला घालते. जरा पाळणा घरात राहणारी मुलं बघ, जे रोज आई डब्यात देईल तेच पुरवून दिवसभर खावं लागतं. रोज उठून कोण कौतुक करणार पाळण्या घरात बिचाऱ्यांचं? काय न्याय आहे पहा. कोण कुठली मुलं ज्यांना हिनं ज्यांना हिनं पाहिलंच नाही पाहिलंही नाही, ती मात्र बिचारी. बरं का? आणि मी हिचाच मुलगा असून मी मात्र बिचारा. तिला कधीच वाटत नाही. पण खरं सांगू का आई, घरात असली ना की कधीच कंटाळा येत नाही. सारखं तिच्या भोवतीच राहावंसं वाटतं. पण तिला पटेल तर ना. मला मला कंटाळा आला तर मी काय काय करावे हे आमचे कायमच ठरलेले आहे. शाळेतून आलं की जरा इकडे तिकडे करावं, थोडा अभ्यास करावा, थोडं ड्रॉइंग करावं, दुपारी झोपावं, नाहीतर सुयशी खेळावं. पण हे रोजचंच झालं की कंटाळा येतो कधी कधी. पण असं म्हटलं की लगेच आजी विचारते, अथर्व शीर्ष म्हणाय म्हणायला येतोस, रामरक्षा म्हणतोस? पण मला तुम्ही सांगा, अथर्व शीर्ष काय किंवा रामरक्षा काय कंटाळा आल्यावर म्हणायचं का? पण हे सांगायचं कोणी? छे, आजी अजून आई आली नाही ग. आज मात्र फा आईला यायला फारच उशीर झाला.
आता आल्यावर मी जर का विचारले ना, उशिरा का आलीस म्हणून, तर लगेच ओरडेल, मी काय झोपा काढायला जाते ऑफिसमध्ये? कामच करायला जाते ना. ऑफिसमध्ये साहेबांची कटकट आणि घरी तुझी कटकट. तुझ्यासाठी नोकरी करते ना. माझी काय उलट तपासणी घेतोयस लेका? आता मी कसली हिची उलट तपासणी घेतोय? अहो, माझीच काय, पण आमच्या बाबांची सुद्धा हिंमत नाही. आता बोला, पण खरं सांगू का, आई कितीही माझ्यावर रागवली ना तरी पण प्रेमही खूप करते बरं का. दिवसभर माझ्याजवळ नसते ना, म्हणून ती आली की पूर्णपणे माझ्याच एकटीची असते. संध्याकाळपासून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत फक्त माझ्यात एकटीची. म्हणून संध्याकाळ झाली की मला खूप आनंद वाटतो. सकाळ कधी होऊ नये असं वाटते. अरे बापरे, बराच वेळ गप्पा मारल्या. आई यायची वेळ झाली. तिने जर असं तिच्याबद्दल मला बोलताना ऐकलं ना, तर काय माझं खरंच नाही. आता वेळेच हललेलं बरं.